मित्रांनो, क्षुल्लक सुख मिळवण्यासाठी आपण कोणाबरोबर काय करतो ह्याचं भान राहिलं पाहिजे. क्षुल्लक सुख आपण कुठेही मिळू शकतो, पण आपण कोणाबरोबर करतोय, कशासाठी करतोय ह्याचं भान असलं पाहिजे. सुख तुम्ही कुठेही मिळवू शकता. तुम्ही याला शारीरिक सुख मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या हाताचा वापर देखील करू शकता. तुम्ही नाहीतर तुम्ही तुमचा पैशाचा वापर करून बाजारामध्ये जाऊ शकता. पण तुम्ही असं काय घाणेरडं काम करून तुम्ही नात्याला काळिंबा फासण्याचं काम करू नका. मी वारंवार तुम्हाला सांगत आहे. आज मी असं का बोलतोय, तर आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगणार आहे ह्याच्यापासून तुम्हाला खूप शिकलं पाहिजे आणि समजलं पाहिजे की आपण असं काय केलं तर आपल्याला समाजात तर इज्जत राहणार नाही, तर आपल्या नातेवाईकांची इज्जत राहणार नाही, आणि नातेवाईक तर आपल्याला थुंकणार, आपल्या बापाची इज्जत राहणार नाही, आईची इज्जत राहणार नाही, आणि लोक ते थुंकणार ते वेगळं, बाप चार जणांमध्ये जाऊन पण राहू शकणार नाही. तर हे विचार करूनच आपण भानातनं काम केलं पाहिजे. आज मी असं काय बोलतोय तर ह्याच्यापासून काहीतरी काही शिकलं पाहिजे म्हणून मी काहीतरी बोलतो. असं माणूस क्षुल्लक सुखासाठी काही करतो आणि कोणाबरोबर करतो, त्या खिशात असून सुद्धा, खिशामध्ये पैसे असून सुद्धा ह्याला अशी काय नशा चढती काय माहिती, तो माणूस माणूस इतकं घाणेरडं ठरवलं कसं काय जाऊ शकतो. मित्रांनो नमस्कार. आपल्याला ही घटना ऐकण्यासाठी मी जी घटना सांगणार आहे ते ऐकण्यासाठी आपल्याला जळगावमध्ये जावं लागेल. तर ही घटना काय घडलेली आहे सगळं सविस्तर सांगतो. संतोष कोळी, त्याचं वय पन्नास आहे आणि ठेकेदार काम करतो. त्याला तीन पोरे, दोन पोराचे लग्न झालेले आहेत आणि त्यांचे नाव काय सांगण्यात आले नाही. ही घटना घडलेली आहे, त्या पोराचं नाव सांगण्यात आले, त्याचं नाव आहे राजा कोळी. हे त्याच्यावरच घडलेले आहे आणि तिने काय केलेलं हे तुम्हाला कळलंच पाहिजे आणि आपल्याला पण कळलंच पाहिजे. आपण कळण्यासाठी स्टोरी ऐकतोय. तर हा बाप ठेकेदार आहे आणि राजा कोळी दहावी शिक्षण झाल्याच्या नंतर ह्याने काय पुढे शिक्षण घेतली नाही ह्या, आणि शिक्षण त्याचं काय इच्छाच नव्हती शिक-, शाळा आपल्या शाळा शिकायची दहावी शिक्षण झाल्याच्या नंतर. तर आपल्या बापाच्या हाताखाली थोडंफार काम करायचं आणि इकडे तिकडेच काम करायचं, नाहीतर नाहीतर फिरायचंच. आणि ह्याच्यामुळेच त्याचं बाप त्याचा आणि त्याच्या बापाचं थोडंफार काही काय जमायचं नाही. शाळा सोडल्यामुळे त्याचं आणि त्याचं आणि बापाचं थोडं काय जमायचं नाही, पण बापाच्या हाताखाली काम करतच होता थोडा थोडा. शाळा सोडलेला असून सुद्धा त्याचे मित्र होते आणि मित्राच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं जे मित्र असायचे ते एखाद्या पार्किंगमध्ये भेटायला गेल्याच्या नंतर हा राजा त्या त्यांचे तो मित्र आहेत त्या आयटमा बरोबर बसलेले असतात, त्यांचे गर्लफ्रेंड असतात त्यांच्याबरोबर बसलेले असतात आणि तिथंच ते आपलं काम करत असताना ह्याच्या अंगात आज सुटलेली असते की राजाला ची एक पण गर्लफ्रेंड नाही आणि ह्याला कुठे प्रयत्न पण नाही केला आणि ह्याच्या मनामध्ये असं काय त्याने प्रयत्न केलं नाही, हा वारंवार त्यांनी पण काय कोर्टात सांगितलं नाही आणि काय माहिती ह्याच्या मनामध्ये काय चाललं होतं. तर हे आतनं आत खात चाललं होतं की ह्याचा आयटम नाही, ह्याचा आयटम नाही, म्हणजे माझी माझी गर्लफ्रेंड आहे, ह्याच्या आतमध्ये सारखं सारखं हे खात जात होतं. पण ह्याच्या आतमध्ये खात जात होतं आणि ह्याच्या आतमधला राक्षस जागा होत होता.
तर ह्याचा आतमधला राक्षस जागा होता होता इतकं पार झालं, ह्याच्या आतमधला राक्षस पूर्णपणे जागा झाला आणि असं काय टोकाचं पाऊल केलं की ते तुम्ही विचार पण करू शकत नाही. ह्याचा राक्षस इतका कसा काय घाणेरडा असतो. तर ह्याला सगळं वारंवार आयटम नसल्यामुळे ते आतमधल्या खात जात होतं आणि त्यामुळे त्याला दारूचा नाद लागला, सिगरेटचा नाद लागला, गांजाचा नाद लागला आणि ते पिशवीमध्ये टाकतात आणि कलर टाकून ते पिशवी वाढतात, त्याचा नाद लागला. त्याला काहीतरी म्हणतात, बॉम्ब म्हणतात त्याला, त्याचा नाद लागला. हे सगळं नाद घरच्याला माहिती नव्हतं. घरच्यांच्या पाठीमागे सगळं करत होता. घरच्यांच्या पाठीमागे करता करता त्याला खूप बेकार नाद लागला आणि त्याच्या आतमध्ये फक्त वारंवार एकच खात जात होतं, ते माझं आयटम नाहीये, म्हणजे मला गर्लफ्रेंड नाहीये आणि कुठं तर कुठं ते तर ते खात जात होतो. आणि त्याला कुठं तर कुठं नाद होता, ऍडिक्शन होता हस्तमैथुनाचा. आणि तो हस्तमैथुन करत असताना त्याला फक्त शरीर सुख भेटत होतं, फक्त हाताचं सुख भेटत होतं. आणि ते सुख झाल्याच्या नंतर पण त्याच्या आतमध्ये बायकाचं सुख ला म्हणजे पुरीचं सुख त्याला भेटत होतं. तर असं कारण काय, तो फक्त हाताचा वापर केल्यामुळे फक्त त्याला शरीर सुख भेटत नव्हतं, फक्त त्याचं लिंग सुख भेटत होतं आणि शरीर फक्त थंड पडायचं. पण त्याचा तसं तो तो हस्तमैथुन करत राहिला, त्यामुळे त्याचा राक्षस जागा होत राहिला होता, मी पहिले सांगितलं. आणि त्यामुळे त्याचं आयटम म्हणजे त्याचं मनातलं चांगले माणुसकी ते कमी होत राहिली आणि राक्षस जागा होत राहिला. आणि त्याच भानामध्ये त्यांनी असा पाऊल उचलला की तुम्ही विश्वास करू शकणार नाही. तर एक दिवशी त्यांनी दारू पिली, सिगरेट पिला, गांजा पिला, सगळं त्यांनी एकत्र केलं. एकत्र घेऊन हे सगळं करून दारू पिरू सिगरेट गांजा ओढून तो घरी आला. घरामध्ये कोण होता? आई घराच्या बाहेर होती, म्हणजे आई बाहेर गेली होती, बाहेरच्या गावात गेली होती. आणि दोन्ही पोरं म्हणजे दोन्ही मोठे भाऊ हे सुद्धा आई बरोबर गावाला गेले होते. बाप ठेकेदाराच्या कामावर होता, घरामध्ये कोणच नव्हतं. घटना आहे वीस ऑगस्ट दोन हजार एकवीस संध्याकाळी साडेपाच वाजता ही घटना घडलेली आहे. त्यावेळेस तो नशेच्या आहारी गेला होता. संतोष कोळीचा मोठा भाऊ होता, त्याची त्याला दोन मुली होत्या, एकाचं वय सहा होतं आणि एकाचं आठ होतं. म्हणजे त्याला दोन मुली होत्या, मुलं पण होते, पण मुलांचा काय विषय तेवढ्यात आला नाही. तर त्याला दोन मुली होत्या, त्या मुलींना राजा त्यांच्या घरी गेला, त्या मुलींना गोडीत बोलून त्याला चॉकलेट देतो म्हणून घराच्या बाहेर आणला. घराच्या बाहेर आणल्याच्या नंतर त्याला दुकानात दिलं, दुकानात त्याला चॉकलेट बिकलेट सगळं घेऊन दिलं. दुकानात त्याला चॉकलेट दिल्याच्या नंतर त्याला घरी घेऊन आणला. घरी आणून दिल्या घरी आणल्याच्या नंतर त्यांनी दोघांना हजार हजार रुपये दिले. हजार हजार रुपये दिल्याच्या नंतर त्यांचे कपडे काढून त्यांच्यावर अनैतिक संबंध स्थापित केला, त्यांच्यावर अत्याचार केला. आणि सगळं झाल्याच्या नंतर त्यांनी सगळ्यांना समजून सांगितलं की तुला चॉकलेट पाहिजे चॉकलेट देतो, तुला काय हवे ते देतो, पण हे सगळं तुमच्या बरोबर झालेलं आहे, कोणाला सांगू नका. हे जर तुम्ही कोणाला सांगितलं तर तुझ्या बापाला मारीन, तुझ्या आईला मारीन. हेच ते झाल्याच्या नंतर लहान पोरीवर केल्याच्या नंतर धमकी दिली जाते तेच तो करत होता. आणि हे सगळं ऐकून ते गप्प बसले. दोन्ही पोरी, दोन्ही पोरींची नावं सांगण्यात नाही आले, हे नाव गुपित ठेवलेले. हे सगळं सांगितल्याच्या नंतर त्या दोन्ही पोरींनी मोडकं हलवायचं काम केलं. नंतर ते घरी आले आणि हा आरामात त्यांना शरीर म्हणजे त्याच्या शरीर सुखाचं पहिल्यांदा काम झाल्याच्या नंतर याने असं काही तीर मारल्यासारखं घरामध्ये पडला होता राजावानी. आणि हे दोन्ही पोरी घरी गेल्याच्या नंतर हे दोन्ही पोरी अतिशय चांगलं काम केलं आणि हे विचार आणि कौतुकदायक काम आहे. असं काम प्रत्येक मुलीने केलं पाहिजे होतं आणि प्रत्येक मुली ह्या दोन्ही पोरीकडनं शिकलं पाहिजे. हे घरी गेल्याच्या नंतर दोन्ही पोरींनी गप नाही बसल्या, आपल्या आईला जे घडलेले तिने सगळं जे घडलेले ते सगळं सांगितलं. आणि हे ऐकल्याच्या नंतर आईला इतका संताप आला. हे ऐकल्याच्या नंतर ती काही गप बसली नाही. तिने नवऱ्याला फोन लावला. नवऱ्याला फोन लावल्याच्या नंतर सगळी घटना सांगितली. ती इथंच थांबली नाही, जळगाव पोलीस स्टेशनात जाऊन तिने फिर्याद दिली. ते फिर्याद दिल्याच्या नंतर पोलिसांनी ह्याला नशेत उचललं आणि पोलिसाच्या खाक्या दाखवत त्याला उलट टांगून ठोक ठोक ठोकलं. जेव्हा हे बाप त्याच्या राजाच्या बापाला कळलं, संतोष कोळी, तिथं जाऊन त्यांनी विचारलं की माझ्या पोराला का अटक केली, त्यांनी का असं काय गुन्हा केलाय, इतकं त्याला मारलेलं. त्यावेळेस त्यांनी पोलिसांनी सांगितलं की तुझ्या मुलांनी चुलत बहिणीबरोबर असाच बलात्कार केलेला आहे आणि अत्याचार केलेला आहे. हे कळल्याच्या नंतर त्या बापाची पायखालची जमीन सरकती आणि दोघा भावांमध्ये भांडणं होतात पोलिसांच्या पोलीस स्टेशनाच्या बाहेर. तर भावकी म्हणजे तुझं भाव बापाचं तोंड राहायला जागा राहिली नाही, आई वडिलांना तोंड दाखवायला जागा राहिली नाही, भाऊ लोकांना तोंड दाखवायला तोंड दाखवायला जागा नाही राहिली. विचार करायची गोष्ट आहे. तर असं सगळं प्रकरण घडले. दोन हजार एकवीस मध्ये प्रकार घडला होता. पॉक्सोचा कलम असून त्याच्यावर एकवीस कलम ठोकण्यात आले आणि एकवीस कलमावर पोलिसांनी इतकी कडक कारवाई केली आणि त्याला कोर्टात हजर केलं. कोर्टात हजर केल्याच्या नंतर तीन वर्ष एक खटला चालला आणि तीन वर्षामध्ये तो फक्त एकच वाक्य बोलत होता की मला फाशी द्या, मला फाशी द्या, मला फाशी द्या. आणि न्यायाधीश फक्त आणि फक्त पुढं ढकलत होता, फक्त आणि फक्त पुढं ढकलत होता आणि त्याला तीळ तीळ मारत होता. त्याला फक्त एकच वर्षातून एकच वर्ष एकच तीन वर्षातून एकदाच त्याला बेल दिली होती. आणि ते बिल का दिली, कशासाठी दिली ते न्यायाधीशांनी काय समोर नाही आलं. त्याला बेल दिल्याच्या नंतर त्याला पश्चातापच झाला, कारण जेलमधनं त्याला सोडलं म्हणजे त्याला बेल दिल्याच्या नंतर तो घरी आला आणि घरामाचे हाल बघून त्याला इतकं लाज वाटले आणि त्या कामाची केल्याच्या बद्दल, ते आपल्या बहिणीबरोबर केलेले कृत्याबद्दल इतकी घाण लाज येत लाज येत होती. आणि त्यांनी रात्री आत्महत्या करायचा प्रयत्न केला, पण त्याला वाचवण्यात आलं. आई बापाला समाजात तोंड दाखवायला जागा राहिली नाही. आई आता घरामध्येच बसायची. आई नटून खटून सोने दागिने घालून अशी महाराणीसारखी जायची, ती आता घरामध्येच बसायची आणि तोंड झाकून गप बसायची.
भाऊ लोक पण खाली मुंडे घालून कामावर जातात आणि गप येतात. सुनेला सुद्धा आता घरामध्ये बसत, चार जणी मैत्रीण होत्या ते सुद्धा आता बोलल्यासारखे त्यांच्याकडे तोंड राहिले नाही. हे सगळं कळल्याच्या नंतर त्या माणसाकडे म्हणजे राजाकडे काय वाक्यच नाही की आपण काय बोललं पाहिजे, म्हणून ह्यांनी फाशी घ्यायचा प्रयत्न केला, पण वाचवण्यात आला, त्याचा उपचार झाला पोलीस, नंतर तो परत गेला. त्याला महिन्याभराची बेल भेटली होती, पण एका दिवसात परत वन डे रिटर्न गेला. तर अत्यंत वेदनादायक ही घटना आहे त्याची. तर त्यांनी केलेलं थोड्याशा सुखासाठी तिने असं काम केलं आणि त्याच्या अख्ख्या खानदानाला अशी शिक्षा भेटलेली. तर म्हणून मित्रांनो, आपण हे काम करताना तुम्हाला क्षुल्लक सुख भेटतं ह्याच्यापासून, पण अख्खं खानदान बदनाम होतं, अख्खं खानदान पश्चाताप करतं आणि काहीतरी काय त्यांच्या नाते तुटतात. आणि ह्याच्यापासून आपण शिकलं पाहिजे. मी वारंवार सांगतोय, मी एखादी जर स्टोरी आणली त्यापासून आपण काहीतरी काय शिकलं पाहिजे. तर ही शिकण्यासारखीच गोष्ट आहे. राजाने असं काही काम केलं की समाजात नातेवाईकामध्ये तोंड दाखवण्यासारखं नव्हतं. समाज थुंकतोय, नातेवाईक थुंकतात, नातेवाईक थुकून त्यांचं नातं तुटलेले, ते एकटे पडलेले. बाप आता काम करणार का आपल्या चार जणांमध्ये जाऊन राहणार, हे त्याला सर्वात मोठा प्रश्न पडला पाहिजे. आणि न्यायाधीशाने सांगितलं की तुला फाशी बिशी भेटणार नाही, तुला वीस वर्षाची कडक शिक्षा मिळणार. आणि ह्या- ह्याच्यावरनं त्याला शिक्षा भेटेल का नाही, म्हणजे त्याला जन्मठेपेची शिक्षाच भेटेल एकतर्फे. न्यायाधीशांनी त्याला तीन वर्ष तांगडलं, तीन वर्ष तांगडल्याच्या नंतर त्याला वीस वर्षाची शिक्षा सुनावली. वीस वर्षाची शिक्षा सुनावल्याच्या नंतर न्यायाधीशाच्या मनात आलं तर त्याला बेल भेटेल, म्हणजे त्याची शिक्षा माफ होईल, नाहीतर त्याला फार शिक्षा वाढवण्यात येते. तर ह्याने कामच असं केलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ह्याची वीस वर्षाची शिक्षा पुरेशी आहे का, अजून ह्याला शिक्षा मिळली पाहिजे? तर ही घटना अशी प्रकारे घडलेली आहे आणि ह्याच्यापासून आपण काय शिकलं पाहिजे आणि काय नाही, हे तुम्हाला वारंवार सांगायची काही गरज नाही. मित्रांनो, स्टोरी कशी वाटली? हे स्टोरी नाही, सत्य घटनाच आहे आणि मला सारखं जास्त स्टोरी सांगायची सोय पडलेली आहे. तर मित्रांनो, ह्याच्यापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, मी वारंवार तेच म्हणतो. आणि जर स्टोरी जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटेल. नमस्कार.